येथे हे तापी नदी आहे. हे तापी नदीमधील जुने मुक्ताईचे मंदिर आहे आणि इकडे
हातनूर धरणामुळे ते पाण्यात गेलेले आहे.
आणि इकडे मागे आता मुक्ताईचं मंदिर दिसत आहे आपल्याला. चला, आता आपण मुक्ताई मातेचं दर्शन घेऊया.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. चला.
माऊली, आता हे समोर जे आपण मंदिर दाखवलं हे पुरातन काळातलं मुक्ताईचं मंदिर आहे ओरिजिनल. हातनूर धरणामुळे ते सध्या पाण्यात गेलेलं आहे, त्यामुळे तेथून मंदिराची स्थापना वरती केलेली आहे.
चला, आता आपण मंदिराकडे चालूया. या मंदिराच्या पायऱ्या चढून आता आपण वर आलो आहेत.
तापीची या तिरी महतग्राम थोर असे सोमेश्वर पुरातन. पुरातन काळामध्ये ह्या नगरीचे नाव महतनगर असे होते, हे आपल्याला ग्रंथामध्ये याचा उल्लेख सापडतो. आणि बाजूला सोमेश्वर मंदिर आहे, त्याच्याच बाजूला मुक्ताईने समाधी घेतलेली, हे आपण आपल्या ह्या अभंगातून आपल्याला माहिती होते.
चला, आता मंदिराकडे जाऊया. हे पहा, भव्य दिव्य मुक्ताईचे मंदिर समोर दिसत आहे. चला महाराज.
त्यामुळे पाण्यात गेलं. ओरिजिनल मंदिर आहे.
आदिशक्ती मुक्ताई, श्री संत आदिशक्ती मुक्ताई देवस्थान, श्री क्षेत्र मेहून. <clears throat> अश्विन शुद्ध प्रतिपदा, शके 1902, शुक्रवार, 10/10/1980 या रोजी मंदिराची स्थापना झालेली आहे. समोर मुक्ताई दिसत आहेत. जय मुक्ताई. मुक्ताईचं दर्शन घ्या, जवळून दर्शन घ्या मुक्ताई मातेचं. आदिशक्ती मुक्ताई.
मुक्ताई माता की जय.
अभंग म्हणतो.
तापीची या तिरी महत ग्राम थोर, असे सोमेश्वर पुरातन, तेथे परशुरामे मारियला बाण.
कडाडली वीज. हे विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन. हा मंदिराचा गाभारा. या, दर्शन घ्यायचं. या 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 तुम्ही पण. भक्तगण मंडळी दर्शनाला, रोज दर्शनाला येत असतात.
असे सोमेश्वर पुरातन, असे सोमेश्वर पुरातन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तेथे परशुरामे मारियले बाण, पुरातन पश्चिमेस, धन्य तापी तीर दिसे थडी भार पताक्याचे, नामा म्हणे हरी आवडी तळ, कनेर कमळ उदय झाला.
बघा, मुक्ताई मातेची ओटी भरल्या जात आहे.
मंदिराच्या बाजूलाच सोमेश्वर पुरातन मंदिर आहे. नामदेव महाराजांनी या अभंगामधून तापी तीराचं आपल्याला महत्त्व सांगितलेलं आहे. त्या अभंगातून आपल्याला या तीर्थाचं महिमान, या तीर्थाची ओळख होते. नामा म्हणे हरी आवडीचे स्थळ, कनेर कमळ उदय झाला. वैशाखमध्ये समाधी, दशमीला समाधी घेतलेली आहे मुक्ताईने. वद्य वैशाख मास दशमी निर्मळ, उष्णकाळ फार तापत असे. वद्य वैशाख दशमी दिवशी तापीच्या तीरी संत मुक्ताईने समाधी घेतलेली आहे.
चला, आता आपण बाहेर प्रदक्षिणा करूया.
हा मंदिराचा परिसर आहे.
वद्द वैशाख मास दशमी निर्मळ उष्ण काळ फार तापतसे, तेथे परशुरामे मारियला बाण, पाहती पुरातन पश्चिमेस. हो, आता या ना इकडे. आता सोमेश्वर दाखवा ना पुरातन.
हा, दाखवून 22 लोक लाईव्ह आहेत.
मग
एकानं लाईक दिली. हे मंदिराचा सभागृह, समोरचा मंदिराचा समोरचा सभागृह पहा किती सुंदर दिसतोय. आता 1 वाजण्याची वेळ होत आहे. चला, आता आपण सिद्धेश्वर
सोमेश्वर
सोमेश्वर, पुरातन सोमेश्वर मंदिराचे दर्शन घेऊया. हे मंदिरासमोरील बगीचा.
कृष्ण काळ फार तापत से, कृष्ण काळ फार तापत से. हे भाविक भक्त इथे बसलेले आहेत, दाखवा.
मंदिरामध्ये भाविकांची कायम
कायम गर्दी येत असते.
गर्दी येत असते दर्शनासाठी.
असेच पाचोरा नगरीतून आलेले हे भाविक इथे बसलेले आहेत. आम्ही 30 लोक बघताय. किती लोक बघताय? एकाच काढा कोणता?
आलं का?
बस झालं, जाऊ द्या. हे करून घ्या आता. अरे थांबा, मला सोमेश्वरचं दर्शन करायचं.
चला, लाईव्ह सुरू झालेलं आहे.
अरे या पोराला भूक लागली, चला.
चला, पुन्हा रिकनेक्ट झालेले आहे. आपण सोमेश्वर महादेव मंदिराकडे आलेलो आहोत.
हे पुरातन सोमेश्वर महादेव भगवानांचे मंदिर. हा मंदिरासमोरील नंदी. हे सोमेश्वर महादेव. जय सोमेश्वर भगवान की जय हो. मुक्ताई मातेला महादेव भगवानांच्या सानिध्यामध्येच समाधी घ्यायची होती, म्हणून हे स्थळ मुक्ताईने निवडलेले आहे, कारण का पुढे तापी तीर आहे. हे समोर हे हनुमंतरायाचे मंदिर. इकडे सिद्धिविनायक गणपती महाराजांचे मंदिर. आणि ते पुढे मुक्ताईचे मंदिर. मंदिरात भक्तांची दर्शनासाठी ये जा सुरू असते. एकीकडे सोमेश्वर मंदिराकडे जाणार रस्ता आणि दुसरा मुक्ताई मंदिराकडे जाणारा रस्ता. आणि हे ज्ञानेश्वर महाराजाचे ताटीचे अभंग, मुक्ताईने केलेला बोध. इथं संत मुक्ताईचा स्नान वयात. शिष्य मोठा गुरु लहान, मुक्ताईसी आद्यमान, प्रसंगोपात बोले मुक्ता, नसे ऐसा आद्य वक्ता. सान वयात आद्यमान, मुक्ता पटकवी जाण, वयोमाने स्नान, मुक्ता गुप्त झाली जाण, म्हणून हाई आद्यमान, संत मुक्ताईसी जाण, ऐसी आद्य मुकुटमणी, उदयप्रकाश स्वामी स्वामिनी. श्री रामराव महाराज मेहुणकर यांनी हे अभंग रचना केलेली आहे. आदिशक्ती संत श्री मुक्ताईचे ताटीचे अभंग, सिद्धबेट प्रसंग आळंदी.
संत श्री मुक्ताई महाराजांनी जी अभंग रचना केली त्यामध्ये ताटीचे अभंग हे स्वतंत्र प्रसंग प्रकरण आहे. आळंदीजवळील सिद्धबेटात जांभूळ बेट पर्णकुटीत माऊली व भावंडे राहत. एक दिवस ज्ञानेश्वर माऊली भिक्षेस कोरान्न बाहेर पडले. ते आळंदी गावात आले तोच एका कर्मठ ब्राह्मणाची गाठ पडली. तो एका शुभकार्यास निघाला होता. माऊलीचे दर्शन होताच त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला ते अशुभ वाटले. मनाला येईल त्या अर्वाच्य अशुभ भाषेत त्याने माऊलीची निर्भत्सना केली. लोक गोळा झाले. रागाच्या भरात त्याने माऊलीस मारले. माऊली खिन्न मनाने माघारी फिरले. पावलोपावली अपमान, अवहेलना असह्य होत होते. जगणे नको, आपले दर्शनसुद्धा अशुभ झाले. काय खावे, कोठे जावे, आता दिसो नये जना, ऐसे करा नारायणा. सिद्धबेटात एका पर्णकुटीला ताटी लावून माऊली आत जाऊन बसले. निवृत्तीनाथ आले. ज्ञानोबा दिसत नाहीत. आळंदीत काही बरे वाईट घडले का? एक ब्रह्मवृंदाने फार छळले. सोपानदेव मुक्ताई शोध घेता घेता त्या पर्णकुटीत ताटी लावून ज्ञानोबा बसलेले दिसले. मुक्ताई बाहेर येण्यास विनवू लागल्या. ज्ञानदा बाहेर या, तुमच्या मनाची अवस्था कळली आम्हास. राग घालवा, मन शांत करा, बाहेर या. पण माऊली ध्यानमग्न बसलेले, काही प्रतिसाद नाही. तेव्हा मुक्ताई महाराजांना ज्ञानोबरायांना अभंगातून काही मनोगत व्यक्त केले, विचार मांडले. ते ताटीचे अभंग, कारण मुक्ताई एक भगिनी आहेत, तशा त्या ब्रह्मज्ञानी अधिकारी आहेत. जसे श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाच्या मिसे जगाला गीता ज्ञान दिले, तसे मुक्ताईने माऊलींना उद्देशून जगाच्या कल्याणार्थ उत्कृष्ट असे तत्त्वज्ञान जगासमोर ठेवले. ते ताटीचे अभंग. हे अभंग स्वतंत्र चिंतनाचा व अभ्यासाचा विषय आहे. प्रसंगानुसार क्रमशः अभंग पाहू. योगी पावन मनाचा, साये अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी, संती सुखे वाहावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे पहा, सर्व ताटीचे अभंग इथे प्रदर्शित केलेले आहेत.
नाही नाही नाही, बाथरूम पाठीमागे त्याच्या मंदिराच्या मागे. मंदिर म्हणजे नाही नाही नाही, मंदिराच्या पुढे जी हे ना, तिथं विचारा बाथरूम कुठे म्हणा जेंट्स.
चला माऊली, भेटू पुन्हा आपण. रामकृष्ण हरी.